टकारी समाज संघ सोलापूरच्या वतीने दिनांक पाच ते सात डिसेंबर दरम्यान कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
टकारी समाज संघ सोलापूरच्या वतीनं दिनांक पाच ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान सोलापूर जिल्हा कुमार आणि कुमारी निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अंबादास गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्पर्धा सोलापुरातील शंकर भवन मंगल कार्यालय इथं होणार आहेत. कुमार गट सत्तर किलो वजन आणि कुमारी गट पासष्ट किलो वजन अशी अट या स्पर्धेत आहे. या स्पर्धा मॅटवर होणार आहेत. यात जिल्ह्यातील पस्तीस संघ सहभागी होणार आहेत. स्पर्धेमधून पुणे इथं होणाऱ्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेकरता खेळाडू निश्चित करण्यात येतील. तालुक्यातून येणाऱ्या खेळाडूंकरता राहण्याची आणि भोजनाची देखील मोफत सोय करण्यात आली आहे.
समाजाच्या वतीने, टकारी समाज संघाच्या वतीने दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस ते सात बारा दोन हजार चोवीस या कालावधीत सोलापूर जिल्हा कुमार व कुमारी क कबड्डी निवड चाचणी स्पर्धा आम्ही समाजाच्या वतीने आयोजित केलेला आहे. शंकर मंगल भवन कार्यालय येथे ही स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. या स्पर्धेत पुणे येथे होणाऱ्या डिसेंबर अकरा ते डिसेंबर दोन हजार पंधरा या दरम्यान राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा होणार आहेत. त्या स्पर्धेकरिता सोलापूर जिल्हा कुमार व कुमारी गटाचे कबड्डी संघ त्या स्पर्धेत सहभागी होणार आहेत.
या पत्रकार परिषदेस सुनील जाधव, रमेश जाधव, नागेश जाधव, बालाजी जाधव, अनिल जाधव, विलास गायकवाड, अनिश जाधव आदी उपस्थित होते.